नमस्कार. कार्तिकी एकादशीनिमित्त आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र देहूच्या मुख्य विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मंदिराविषयी आणखी माहिती हवी असल्यास चॅनलवर जाऊन तुम्ही माझा लाँग व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.